आपल्या kavathemahankalमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, kavathemahankal.
मिरजेत रेल्वे लाईनजवळ डोक्यात दगड घालून एकाचा निर्घृणपणे खून. मिरजेत कोल्हापूर चाळ रेल्वे लाईनजवळ प्रकाश लकाप्पा कांबळे वय शेहेचाळीस राहणार पाटीलमळा miraj या मजुराच्या डोक्यात दगड घालून निर्घृणपणे खून करण्यात आला आहे. अंधारात एका वडाच्या झाडाखाली मृतदेह पडलेला परिसरातील लोकांना दिसून आला. सदरची घटना शनिवारी रात्री दहा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आलेली आहे. यानंतर घटनास्थळी अप्पर police अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय police अधिकारी प्रणील गिल्डा, महात्मा गांधी चौक police ठाण्याचे सहाय्यक police निरीक्षक संदीप शिंदे यांच्यासह स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने घटनास्थळाची पाहणी केली. खून कोणत्या कारणासाठी केला याचा शोध police घेत असून या घटनेने परिसरात खळबळ उडालेली आहे. miraj तालुक्यातील बेडग, कुपवाड आता मिरजेत झालेल्या खुनामुळे जिल्ह्यामध्ये खळबळ माजलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी शासकीय रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. अप्पर police अधीक्षक रितू खोखर, उपविभागीय police अधिकारी प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना तपासाच्या सूचना केलेल्या आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.